नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी स्वप्नील हिवराडे तुम्हा सर्वांचं Combine Mentor Official या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण या प्लॅटफॉर्मवरती आयोगाच्या चौकटीतील टेस्ट सिरीज राबवण्याचा नेहमी प्रयत्न करतो. पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही सर्वांनी याचा अनुभव घेतला आणि सर्वांनी प्रचंड प्रतिसाद त्या टेस्ट सिरीजला दिलेला होता. तर मित्रांनो, आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील टेस्ट सिरीज आता घेऊन येत आहोत. तर पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर या तिघही ठिकाणी ही ऑफलाईन स्वरूपात टेस्ट सिरीज होणार आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन ही टेस्ट सिरीज असेल आणि नक्कीच आयोगाच्या चौकटीतील प्रश्न या ठिकाणी पुन्हा एकदा तुम्हाला बघायला मिळतील. तुमचे मार्क्स कसे वाढतील, याच्या विश्लेषणाचा तुम्हाला फायदा कसा होईल, या सर्व काही गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि विशेष म्हणजे या टेस्ट सिरीजच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये गणित बुद्धिमत्ता या विषयाची जबाबदारी मी स्वतः घेत आहे आणि यामध्ये नक्कीच आयोगाच्या चौकटीतील Math-reasoningचे प्रश्न कशा प्रकारे असतील, त्या प्रश्नांचा मध्ये असणारा आयोगाचा ट्रॅप काय आहे, कुठले प्रश्न आपण स्किप करायला पाहिजे, कुठल्या क्वेश्चनचं प्रॉपरली सिलेक्शन करायला पाहिजे, या सर्व गोष्टी तुम्हाला मी व्हिडिओ एक्सप्लेनेशन मध्ये जेव्हा तुम्ही मला ते प्रश्न सोडवून देणार आहे तेव्हा तुम्हाला त्याचा अंदाज येणार आहे. सो सर्व काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. आयोगाचे महत्वाचे हॉट टॉपिक्स कोणते आहेत Math-reasoningचे. ओके, अनेक जणांना प्रश्न असतो की Math-reasoning हा विषय पेपर सोडविताना आधी सोडवायचा, शेवटी सोडवायचा की मध्यंतरी सोडवायचा, या सर्व काही प्रश्नांची उत्तरे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. सो मित्रांनो, या टेस्ट सिरीज संदर्भात या प्रकारे शेड्यूल असणार आहे. 16 नोव्हेंबर पासून आपली टेस्ट सिरीज असणार आहे. वैशिष्ट्यमध्ये ऑफलाईन पद्धतीने 3 पेपर होतील, मराठी, इंग्लिश दोघीही भाषेत. जशा प्रकारे आयोगाचा फॉर्मॅट असतो तशाच पद्धतीने तुम्हाला फील या ठिकाणी होणार आहे आणि बरोबर तुम्ही त्याच माइंडसेटने देखील या टेस्ट सिरीजला ऑफलाईन स्वरूपात तुमच्या पर्टिक्युलर जिल्ह्यांमध्ये त्या त्या ठिकाणी देण्याचा नक्कीच प्रयत्न करायचा आहे आणि स्वतःला जज करण्याचा, आपण सध्या कॉम्पिटिशन मध्ये कुठपर्यंत आहोत, आपल्याला किती मार्क्स येत आहेत आणि कुठे आपल्याला अजून काम करावं लागणार आहे, या सर्व गोष्टींचा तुम्हाला या टेस्ट सिरीज मध्ये नक्कीच फायदा जाणवणार आहे. तर मित्रांनो, आपण आता आपल्या विषयासंदर्भात थोडक्यात माहिती घेऊया. बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच रिझनिंग आणि मॅथ्स या संदर्भात सिलेबस मध्ये आयोगाने या ठिकाणी डिफाईन करताना अगदी मोजक्या शब्दामध्ये सिलेबस दिलेला आहे, बरोबर. थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की आयोगाला काय एक्सपेक्टेड आहे. लक्षात घ्या, बुद्धिमत्ता चाचणीबद्दल काय म्हणतं आयोग, उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न असतात. आता काही प्रश्नांची जी मांडणी असते ती संपूर्ण एक पेज भर पण असते, एवढे लेंथी प्रश्न त्या ठिकाणी बुद्धिमत्ता चाचणीचे आपल्याला काही प्रमाणामध्ये बघायला मिळतात. परंतु त्या प्रश्नांना देखील आपण कमी वेळेमध्ये कशा प्रकारे कमीत कमी वेळेमध्ये उत्तरापर्यंत पोहोचू शकतो हे आजमावण्यासाठी हे प्रश्न त्या ठिकाणी असतील आणि तुम्हाला ते स्किल डेव्हलप करावं लागेल आणि हे स्किल तुम्हाला टेस्ट सिरीज किंवा सरावाने त्या ठिकाणी डेव्हलप करता येणार आहे. आपण थोडक्यात मॅथ्सच्या सिलेबस बद्दल या ठिकाणी समजून घेऊया. थोडक्यात एका वाक्यामध्ये आयोगाने या ठिकाणी मॅथ्सचा सिलेबस दिलेला आहे. ओके, बघा आता बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक आणि टक्केवारी अशा प्रकारे वन लाईन मध्ये या ठिकाणी हा सिलेबस डिफाईन केलेला आहे. मात्र भरपूर काही टॉपिक्स वरती प्रश्न विचारता आयोग आपल्याला या ठिकाणी. मग आता हा जो शब्द आहे ना अंकगणित, हा तुम्हाला या ठिकाणी याच्यावरती तुम्हाला कोणी एवढं डिफाईन केलं नसेल, थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. आपण 10th level पर्यंत दोन प्रकारचे मॅथ्स शिकलेलो होतो, एक म्हणजे बीजगणित आणि भूमिती. अंकगणित हा शब्द प्रयोग आपल्याला केव्हा आपल्या कानावरती आला, जेव्हा आपण कॉम्पिटेटिव्ह परीक्षांची तयारी करायला सुरुवात केली. मग आता आयोगाला काय अपेक्षित आहे आपल्याकडून ते आधी समजून घ्या. अंकगणित आणि बीजगणित या दोघांमध्ये फरक आहे मित्रांनो. ज्या गणितामध्ये आपण सूत्राचा वापर करतो, समीकरणाचा वापर करतो, ओके, एक्स वाय हे व्हेरिएबल्स वापरून आपण मॅथ्सची गणित, वयवारी, गुणोत्तर प्रमाणची मॅथ्सची एक्झाम्पल सोडवण्याचा प्रयत्न करतो, त्या ठिकाणी फॉर्म्युले ते एक्स वाय व्हेरिएबल कन्सिडर न करता अंकांची आकडेमोड करून संकल्पना, कन्सेप्ट आणि लॉजिक डेव्हलप करून कमीत कमी सेकंदामध्ये लवकरात लवकर उत्तरापर्यंत पोहोचण्याच्या गणितीय मेथड्सला आपण त्या ठिकाणी अंकगणित म्हणतो. आणि हा अप्रोच तुम्हाला जर एकदा डेव्हलप करता आला तर नक्कीच तुम्हाला या विषयामध्ये आउट ऑफ ही मार्क्स मिळू शकतात आणि हा विषय नक्कीच कट ऑफ वाढवून देणारा विषय आहे, बरोबर. तर या ठिकाणी हे तुम्हाला समजून घेणं फार महत्वाचं आहे. मित्रांनो बघा, मी संपूर्ण आयोगाच्या आतापर्यंत झालेल्या पेपर्सचं विश्लेषण स्वतः केलेलं आहे. यामध्ये 17 पासून ते 2024 पर्यंत कशा प्रकारे पॅटर्न राहिलेला आहे, मॅथ्स वरती किती प्रश्न, बुद्धिमापन चाचणीवरती किती प्रश्न, याचं सर्वांचं अनालिसिस केलेलं आहे. तुम्ही या गोष्टी नोट डाऊन करू शकता. रिसेंटली या ठिकाणी सारख्या प्रमाणात आपल्याला वेटेज दिसत आहे बुद्धिमापन चाचणी आणि अंकगणित दोघांवरतीही 10-10 प्रश्नांचं वेटेज त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. ओके, तर तशाच प्रकारे पॅटर्नही आपल्याला टेस्ट सिरीज मध्ये आपण ठेवलेला आहे. ओके, तर नक्की लक्षात घ्या, रिझनिंगचे जर हॉट टॉपिक्स बघितले त्याचंही सर्व विश्लेषण मी स्वतः केलेलं आहे. ओके, कुठल्या वर्षाला कुठला प्रश्न विचारला गेला आहे, कुठल्या टॉपिक्स वरती विचारण्यात आलेला आहे, 17 ते 20 टॉपिक जे आहेत हॉट टॉपिक्स त्याला अनुसरूनच आपण या टेस्ट सिरीज मध्ये प्रश्न घेणार आहोत. आणि तुम्हाला नक्कीच त्याच लँग्वेजमध्ये जसा आयोगाचा पॅटर्न आहे तशाच प्रकारे मी त्या ठिकाणी तुम्हाला फील केलेले ते प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. ओके, सो रिझनिंगचे हे हॉट टॉपिक्स तुम्हाला सर्वांना व्यवस्थितपणे काळजीपूर्वक पुढे येणाऱ्या एक्झामसाठी प्रिपेअर करायचे आहेत. त्याच पद्धतीने मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला या ठिकाणी मॅथ्सचे पण या ठिकाणी अनालिसिस करून देण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. 17 ते 2024 पर्यंत त्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात कशा प्रकारचे कुठल्या टॉपिक्स वरती या ठिकाणी फोकस आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला या ठिकाणी ॲव्हरेज असेल, टाइम स्पीड डिस्टन्स असेल, भूमिती असेल, माहितीचे विश्लेषण असेल, या महत्वाच्या सर्व घटकांवरती प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. तर मित्रांनो, या सर्व टॉपिक्सला व्यवस्थित करायचं आहे. येणाऱ्या एक्झामच्या तयारीसाठी रिव्हिजन तुम्हाला प्रॉपरली करायची आहे. 2023 चा जो पेपर आपण बघितला त्यामध्ये अशा प्रकारच्या टॉपिक्स वरती कसे प्रश्न होते, नंबर सिरीज वरती 2 प्रश्न होते, अल्फाबेट सिरीज वरती 1 प्रश्न होता, काउंटिंग फिगर्स वरती 1 प्रश्न होता, दिशा ज्ञान चाचणीवरती 1 प्रश्न होता, शेकडेवारीवरती 2 प्रश्न होते. ठीक आहे, हे सर्व काही अनालिसिस तुम्हाला फार उपयुक्त ठरेल. तुम्ही व्हिडिओ पॉज करून याचा स्क्रीनशॉट घेऊ शकतात. ओके, त्यानंतर मित्रांनो अशाच प्रकारे ग्रुप सी चा पेपर ही बघा, याचंही विश्लेषण तुम्हाला मी थोडक्यात या ठिकाणी टॉपिक्सनुसार कुठल्या टॉपिक्सला किती प्रश्न आहेत याचंही विश्लेषण, सर्व गोष्टींचं विश्लेषण अनालिसिस या ठिकाणी केलेलं आहे. तर नक्कीच याच पद्धतीने तुम्हाला आपल्या ह्या टेस्ट सिरीजमध्ये प्रश्न काढण्याचं काम मी स्वतः केलेलं आहे. तुम्हाला अगदी आयोगाचा फील होईल आणि मॅथ्स रिझनिंग हा अगदी डिसाइडिंग फॅक्टर विषय आहे. आपण म्हणूया की हा गेम चेंजर विषय आहे, कट ऑफ वाढवणारा विषय आहे, तुम्हाला पूर्व परीक्षेचा टप्पा पार करून देणारा विषय आहे. सो मित्रांनो, याला तुम्हाला रोज वेळ द्यायचा आहे. रोज 1 ते 1.5 तास, 2 तास तुम्हाला सराव करायचा आहे, रिव्हिजन करायचा आहे, संकल्पना क्लिअर करण्यावरती भर द्यायचा आहे. सर्व विद्यार्थी मित्र काय करतात की फॉर्म्युले त्या ठिकाणी पाठ करत बसतात, त्या त्या ट्रॅडिशनल मेथडने त्याला सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि मग मॅथ्समध्ये परीक्षेमध्ये आपल्याला मार्क्स येत नाहीत. सो कन्सेप्ट क्लिअर करा त्या ठिकाणी PYQ चा अभ्यास करा. PYQ फार महत्वाचा आहे, सर्व विषयांसाठी महत्वाचे PYQ आहेत. सो PYQ चा अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्यापैकी मार्क्स येऊ शकतात. सो डिसाइडिंग फॅक्टर आहे मॅथ्स रिझनिंग. सो याला 20 मार्कांचं वेटेज आहे आपल्याला 100 पैकी. सो नक्कीच सर्वांनी या ठिकाणी या विषयाची तयारी करणं गरजेचं आहे. सो आता आपण प्रश्न कसे असतील मॅथ रिझनिंगचे, तर बघा PYQ चा रेफरन्स घेतलेला आहे मी स्वतः 2013 पासून ते 2025 पर्यंत जो आयोगाचा बदलता ट्रेंड आहे प्रश्नांचा PYQ मध्ये, तो सर्व अनालिसिस करून तुम्हाला ह्या प्रश्नपत्रिकांमध्ये नक्कीच क्वालिटी प्रश्न त्या ठिकाणी मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विश्लेषण सर्वांनी बघायचं आहे. टेस्ट दिल्यानंतर मॅथ्स रिझनिंगच्या प्रश्नांचं विश्लेषण तुम्हाला आवर्जून सर्वांना बघायचं आहे. तुम्हाला एक प्रश्नाद्वारे एक एक कन्सेप्ट कसा क्लिअर होईल. ओके, जर समजा तुमच्या 3 टेस्ट असतील, 20 प्रमाणे 60 प्रश्न, तर 60 कन्सेप्ट जवळपास मी तुम्हाला त्या ठिकाणी क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रत्येक महत्वाच्या टॉपिक टाइप्स त्या ठिकाणी मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो अनालिसिस आवर्जून सर्वांनी करायचं आहे आणि तुम्हाला या टेस्टमध्ये किती तुमचे राईट करेक्ट येत आहेत, किती तुमचे रॉंग होत आहेत, तर कुठल्या टॉपिक्स वरती तुम्हाला अजून वर्क करण्याची गरज आहे याचाही अंदाज येईल. आणि तुम्हाला नक्की सांगतो, जर तुम्ही प्रॉपरली टेस्ट दिल्या, तुम्ही अनालिसिसचे व्हिडिओ प्रॉपरली रेफर केले, मी ज्या संकल्पना तुम्हाला सांगणार आहे त्या व्हिडिओ मार्फत त्या तुम्ही समजून घेतल्या, तर तुमचे कन्सेप्ट नक्कीच डेव्हलप होतील आणि तुमचे नक्कीच त्या ठिकाणी मार्क्स वाढलेले तुम्हाला ग्रुप बी असेल, ग्रुप सी असेल, पूर्व परीक्षेमध्ये त्या ठिकाणी बघायला मिळतील. सो मित्रांनो, या अशा प्रकारे आयोगाच्या चौकटीला बांधूनच आपण त्या ठिकाणी प्रश्नांची रचना केली असेल. सो सर्वांनी नक्कीच त्या टेस्ट सिरीजचा जास्तीत जास्त संख्येने फायदा घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, मार्क्स वाढवण्यासाठी अनालिसिस नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारे Math-reasoning संदर्भात डाऊट आला, एखादा प्रश्न तुम्हाला सोडविता येत नसेल तर नक्कीच तुम्ही Combine Mentor या प्लॅटफॉर्मवरती संपर्क करू शकतात. ओके, मलाही तुम्ही संपर्क करू शकता. तुम्ही माझं नाव सर्च करून बघा, तुम्हाला अनेक व्हिडिओ त्या ठिकाणी बघायला मिळतील. ओके, आणि नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी कशा प्रकारे आपली क्वालिटी टीचिंग आहे याचाही तुम्हाला अंदाज येईल. आणि आपल्या चॅनलवरती आपण या ठिकाणी लवकरच मागील झालेल्या प्रश्नपत्रिकांचं देखील विश्लेषण करून घेणार आहोत, त्याचाही तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. सो मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात मी आयोगाच्या काठिण्य पातळीनुसार आयोगाच्या चौकटीतील प्रश्नांचं स्वरूप कशा प्रकारे असेल, टेस्ट सिरीजमध्ये आपण काय देणार आहोत, तर या गोष्टींचा त्या ठिकाणी तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. धन्यवाद. Thank you so much and best of luck to all of you.